भरून गाड्या आणून उभ्या करा.
लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवासाठी अर्थात निवडणुकासाठी आपण सगळे सज्ज आहोत. महाराष्ट्र विधानसभेसाठी उद्या 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने वाशिम जिल्हा प्रशासनाची तयारी आपण पाहू शकता. गत ऑक्टोबर महिन्यात 22 तारखेला नोटिफिकेशन निघालं होतं आणि 29 ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची ही अंतिम तारीख होती. त्याची स्क्रुटनी झाल्यानंतर 4 तारखेपर्यंत, 4 नोव्हेंबरपर्यंत दिवाळीच्याच त्या धामधुमीमध्ये अर्ज मागे घेण्यात आले आणि उद्या 20 तारखेला प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. वाशिम जिल्हा प्रशासनाच्या वतीने एकूण तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये 1100 मतदान केंद्र म्हणजेच पोलिंग बूथ तयार करण्यात आलेले आहेत आणि या तीनही मतदारसंघामधून तब्बल विविध पक्षाचे आणि अपक्ष मिळून असे 62 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. हे 62 उमेदवार आणि या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत होताना आपण पाहतोय.
आसोला आसोल्यासाठी बूथ ठरवली, तो ड्रायव्हर इकडे या.
त्यामध्ये मग महायुती, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी आणि काही अपक्ष मिळून ही लढत आपण पाहतोय.
आसोला ड्रायव्हर डिझेल भरा गेलेला आहे.
मात्र आता या 1100 पोलिंग बूथवर तुम्ही हा पाहू शकता, हा फौजफाटा जिल्हा प्रशासनाचा, ST महामंडळाच्या बसेस, जे काही साहित्य आहे, मटेरियल्स आहेत, ते सगळे घेऊन पोलिंग बूथकडे रवाना होत आहेत. म्हणजे जिल्ह्यातील जे काही 1100 मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावर जिल्हा प्रशासनातील हे कर्मचारी, त्यामध्ये मग शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असतील, पोलीस स्टाफ असेल, पोलीस स्टाफ हे सगळे या लोकशाहीच्या उत्सवाला पार पाडण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि 20 तारखेला ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे काही 1100 मतदान केंद्र आहेत यापैकी 218 मतदान केंद्र हे शहरी भागात आहेत, तर 882 केंद्र ग्रामीण भागात आहेत. ग्रामीण आणि शहरी मिळून असे तब्बल 1100 पोलिंग बूथ तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये कारंजा, रिसोड आणि वाशिम या तीन विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. रिसोड विधानसभेत एकूण 350 मतदान केंद्र आहेत, वाशिममध्ये 389, तर कारंजा मतदारसंघामध्ये 361 मतदान केंद्रांचा समावेश आहे. यंदा वाशिम जिल्ह्यातील जर मतदारांची आकडेवारी पाहायची झाली तर वाशिम जिल्ह्यात तब्बल 10,09,107 मतदार आहेत. यापैकी पुरुष जे आहेत ते 5,21,858 पुरुष मतदारांचा समावेश आहे. महिला ज्या आहेत त्यामध्ये 4,87,230 महिला उमेदवार आहेत, तर एकूण 19 तृतीयपंथी उमेदवार आपला मतदानाचा हक्क प्रत्यक्ष बजावणार आहेत. जर आपण दुसऱ्या विधानसभेचा विचार केला, त्यामध्ये रिसोडमध्ये एकूण 3,24,392 मतदार आहेत. यामध्ये पुरुषांचा समावेश आहे 1,68,662, तर महिला मतदारांचा समावेश आहे 1,55,730. तर रिसोड विधानसभा क्षेत्रामध्ये तृतीयपंथी उमेदवार, तृतीयपंथी मतदार शून्य इतका आहे, म्हणजे नाही, निरंक आहे. आणि कारंजा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या आहे 3,16,241. यामध्ये पुरुष जे आहेत ते 1,62,069 आणि महिला मतदार जे आहेत त्या 1,54,163. तर कारंजा विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण 9 तृतीयपंथी उमेदवारांचा समावेश असणार आहे. मागील महिनाभरापासून जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वीप अंतर्गत विविध मतदार जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, सामाजिक संस्था असतील, लोककलावंत असतील, या सगळ्या यंत्रणांना सोबत घेऊन मतदार जनजागृती करण्यात आलेली आहे. आणि या मतदार जनजागृती अंतर्गत एकच उद्देश होता की वाशिम जिल्ह्यातील मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल यासाठी प्रशासनाने गत महिनाभर परिश्रम घेतलेले आहेत आणि उद्या हे मतदार प्रत्यक्ष आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आणि नक्कीच येत्या लोकसभेप्रमाणे विधानसभेतही आपल्या मतदानाचा जो काही टक्का आहे तो वाढलेला असेल. तर आपणही एक सुज्ञ नागरिक म्हणून आपल्या या विशेष अधिकाराचा वापर करून उद्या न चुकता मतदानाचा हक्क आपण लवकर बजावा आणि लोकशाहीला आपण मजबूत करूया. तर पुनश्च एकदा Vatsgulma Liveच्या प्रेक्षकांना आम्ही विनंती करतो की आपण आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा आणि लोकशाहीला समृद्ध करा, बळकट करा. तर ही होती एकंदरीत वाशिम जिल्ह्यातील या तीनही विधानसभा मतदारसंघाची एक आकडेवारी आणि एकंदरीत प्रशासन यंत्रणा कशी सज्ज आहे याचा एक आढावा. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशाच नवनवीन बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर वेबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन राणेसह Vatsgulma Liveसाठी राम धनगर, वाशिम.